हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Grace. ग्रेसच्या मराठीत अर्थ चालणे, बोलणे इत्यादीची आकर्षक पद्धत, डौल, सहज सुंदरता, लालित्य, औचित्य, आकर्षक गुण, जेवणाच्या वेळी म्हणायची प्रार्थना, कृपा, सदिच्छा, वेळ इत्यादीची मान्य केलेली सवलत होत आहे. ग्रेसला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, At least he has some grace to admit his mistake. दुसरा वाक्य आहे, She has a natural grace of a born dancer. तिसरा वाक्य आहे, She walks with grace. चौथा वाक्य आहे, He smiled and accepted his defeat with good grace.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.